शारीरिक मानसिक आरोग्यासाठी महिलांनी योग प्राणायाम याकडे वळावे. मनोबल वाढवण्यासाठी योगाभ्यास उपयुक्त असून महिलांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि कुटुंबाच्या व्यस्त जीवनक्रमातून स्वतःसाठी वेळ काढून आनंदी जीवन जगण्याचे धनश्रीताई विखे पाटील यांनी महिलांना आवाहन केले. सावेडीतील आनंद योग केंद्रात जागतिक महिला दिन आरोग्याचा जागर करून साजरा करण्यात आला. महिला दिनी झालेल्या या कार्यक्रमात योग साधनेने महिलांना निरोगी जीवनाचे मूलमंत्र सांगण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून धनश्रीताई विखे पाटील बोलत होत्या. या कार्यक्रमास वनसंरक्षक सुवर्णाताई माने आणि पोलीस उपनिरीक्षक प्रियांका आठरे यांनी देखील महिलांशी संवाद साधला. यावेळी माजी मुख्याध्यापिका लता मुथा यांनी बदलता कुटुंब व्यवस्था आणि महिलांची भूमिका यावर विचार मांडले, तर सोनल भंडारी यांनी पाहुण्यांना प्रवचनपर पुस्तके भेट दिली. यावेळी महिलांसाठी अपेक्षा संकलेचा यांनी विविध मनोरंजनात्मक आणि बौद्धिक खेळ घेतले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.